पवित्र पोर्टल शिक्षक भरती conversion roundची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, काल दिनांक 25 तारखेला आपल्या पोर्टलवर conversion roundची यादी लागली. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की 24 किंवा 25 तारखेनंतर conversion roundची यादी लागेल आणि ही बातमी अत्यंत सत्य ठरलेली आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी conversion roundची यादी लागलेली असून आपली निवड त्यात झाली किंवा नाही हे कसे पाहावे हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी सुरुवातीला तुम्ही गुगल क्रोम ओपन करा, त्या ठिकाणी महा टीचर रिक्रुटमेंट ही वेबसाईट त्या ठिकाणी सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला असं प्रथम पेज ओपन होईल, त्याच्यामध्ये टीचर रिक्रुटमेंट याच्यावर या लिंकवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. या लिंकवर केल्यानंतर अशा प्रकारचे विंडो तुम्हाला ओपन होईल. त्या ठिकाणी खाली पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 या निळ्या लिंकवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. या लिंकवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या लॉग इन उपलब्ध होत असतं मित्रांनो. या ठिकाणी लॉग इन ID म्हणून तुमचा TETचा सीट नंबर व त्या ठिकाणी पासवर्ड जो तुम्ही क्रिएट केलेला होता तो पासवर्ड आणि खाली जसा कॅप्चा दिला तो कॅप्चा जसा तसा टाका. लॉग इन केल्यानंतर सुद्धा आपल्या लॉग इनला आपली निवड झालेली आहे किंवा नाही व झाली असेल तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आपली निवड झालेली हे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. परंतु जर कधी मित्रांनो तुम्हाला प्रत्येक जिल्हा वाईज यादी बघायची असेल, आपली कोणत्या जिल्ह्यामध्ये निवड झालेली असेल, आपलं मेरिट कुठं बसलेलं असेल हे जर चेक करायचं असेल तर या लॉग इन पेजला वरती तीन रेषा दिसत आहेत बघा मित्रांनो. या तीन रेषा म्हणजे या तीन रेषांवर आपण या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो ओपन होईल मित्रांनो. अशा प्रकारच्या या विंडोमध्ये इथं डाउनलोड ऑप्शन दिसत आहे बघा मित्रांनो. या डाउनलोड ऑप्शनवर जर कधी आपण क्लिक केलं तर आपल्याला प्रत्येक जिल्ह्यानिहाय जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकाच्या याद्या या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होत असतात बघा मित्रांनो. या ठिकाणी डाउनलोडमध्ये जर कधी आपण बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी महानगरपालिका, त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी नगरपालिका आणि त्याच्या खाली जर कधी बघितलं तर या ठिकाणी जिल्हा परिषद दिलेलं आहे बघा मित्रांनो, ZP. जर कधी या ठिकाणी ही ZPची खाली यादी दिलेली आहे बघा मित्रांनो. जर तुम्ही जिल्हा परिषदला क्लिक केलं तर त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सर्व जिल्हा परिषदांच्या याद्या त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतील आणि त्या याद्यांमध्ये कोणत्या जिल्हा परिषदचं किती मेरिट बसलं आहे, आपलं कोणत्या जिल्ह्यामध्ये निवड झाली त्या ठिकाणी आपल्याला दिसून येऊ शकतं मित्रांनो. अशा प्रकारे आपली निवड झाली आहे किंवा नाही किंवा प्रत्येक जिल्ह्याची मेरिट यादी या ठिकाणी आपण डाउनलोड करू शकतो. अशा प्रकारे सर्व मित्रांनी आपलं लॉग इन चेक करून पहा. आपली निवड झाली असेल तर सर्वांना मनापासून मी हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या मित्रांचा लागला नाही त्यांचा विथ इंटरव्ह्यूमध्ये 100% नंबर लागेल आणि विथ इंटरव्ह्यूच्या याद्या या जवळपास 7 जुलैनंतर लागण्याची दाट शक्यता आहे. तरी माझ्या सर्व भावी मित्रांसाठी पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.